ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसार येथे शॉर्टसर्किटने बारा एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. कवठेसार येथे बहुमार या शेतात शॉर्टसर्किटने बारा एकर ऊसाचे क्षेत्र जळून खाक झाल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले.
संदीप नांद्रेकर यांच्या क्षेत्रात पंचगंगा साखर कारखान्याची मशीनच्या साहाय्याने ऊसतोड चालू होती. दुपारी अडीचच्या दरम्यान नदीजवळील एम एस सी बीच्या तारांवर पक्षी बसतात आणि ते एकाच वेळी उडतात. त्यावेळी एकमेकांना तारांचा स्पर्श झाल्याने ठिणग्या पडल्याने ताराखाली असलेल्या ऊसाने पेट घेतला. वारा जोराचा असल्याने अवघ्या वीस मिनिटात बारा एकर क्षेत्र जळून खाक झालं. ऊसतोड मशीन ऑपरेटरला काही अंतरावर असलेल्या प्लॉटमध्ये ऊस पेट घेत असल्याचं दिसल्यावर तातडीनं प्रसंगावधान राखत मशीनसह सर्वच ट्रॅक्टर चालकासह ऊसाच्या प्लॉट बाहेर काढले. सरपंच पोपट भोकरे यांनी शरद कारखान्याच्या अग्निशामक दलाची गाडी पाचारण करून व गावातील तरुणांच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्यात यश आलं व पुढील जाणारं ऊस क्षेत्र व शेत घर वाचले. या आगीत संदीप नांद्रेकर पावणे तीन एकर, विकास पाटील अर्धा एकर, शंकर पाटील एक एकर, विजय पाटील दोन एकर, प्रकाश पाटील दोन एकर, राजेंद्र नांद्रेकर एक एकर, शांतीनाथ नांद्रेकर एक एक एकर, आदिनाथ नांद्रेकर एक एकर असे पंचगंगा जवार शरद दत्त साखर कारखान्याचा बारा एकर ऊस जळून खाक झाला आहे. यावेळी घटनास्थळी संतोष भोकरे, मनू पाटील, सर्जेराव गाडवे यांच्यासह शरद अग्निशामक दलाचे फायरमन सुशील कुमार मोहिते व स्वप्नील खाडे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता इथं अ, दादेश नांद्रेकर यांच्यात मशीन चालू होतं, तर तसंच त्या रीती खाली तार पार्किंग होऊन शॉर्ट सर्किट होऊन आग जाळ झाला आणि उभे पुढं चालू झाली पेटायला. गावकरी सगळे आली, सगळं काय झालं तर काय ते वारा सुटल्यामुळं काय आवरता आलं नाही. मग तसंच पोपट भोकरे संचालक शरद सहकारी साखर कारखान्याचे कारखान्यात फोन केले, दहा मिनिटात अवघ्या इथं गाडी पोच झाली आणि पुढं पेटणारा प्लॉट सगळा स्टॉप झाला जागेवर. ते सगळं बंदोबस्त करून गावातली लोकं सगळी मदत करून जागेवर आता एक वीस पंचवीस एकर जळले, बाकी सगळं स्टॉप झाले जागेवर.
MAHANKARYA NEWSसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.